नमस्कार मैत्रिणींनो, आज मी घरच्या घरी आयुर्वेदिक पद्धतीने शिकाखाई पावडर तयार करणार आहे. तर शिकाखाई पावडर तयार करण्यासाठी मी सगळ्यात आधी पाव किलो शिकाखाई, 5-6 संत्र्याचे छिलके छान उन्हामध्ये सुकवून घेतले. त्यानंतर अर्धा पाव रिठा घेतली आहे, रिठालाही छान उन्हामध्ये सुकवून घेतले. थोडेसे जवस, थोडेसे मेथीदाणे व थोडेसे कांदे, कांद्यांनाही मी छान बारीक काप करून सुकवून घेतले. त्यामध्ये थोडेसे मी ॲलोवेरा टाकलं आहे. ॲलोवेराने केसांना चांगला सॉफ्टपणा येतो. त्यानंतर मी थोडे जास्वंदीचे फुलं व पानंसुद्धा त्यामध्ये टाकले. ह्या सगळ्या मिश्रणाला मी 5-6 दिवस वाळवून घेतले आहे. ह्याने आपल्या केसांना छान शाईन वगैरे येते. सगळ्यात आधी मी खलबत्ता घेतला आहे. खलबत्त्यावरती मी ह्या रिठातल्या बिया काढून घेते. तर असं आपल्याला खलबत्त्यामधून कुठून ह्या रिठातमधल्या अशा बिया काढून घ्यायच्या आणि बिया काढून सगळ्या रिठा आपल्याला वेगळ्या करायच्या. त्यानंतर थोड्याशा शिकाखाई आहे, शिकाखाईसुद्धा आपल्याला कुटून त्यामधल्या बिया काढून घ्यायच्या आहे. तर अशा पद्धतीत बिया निघतात, त्या बिया काढून घ्यायच्या. तर हळूहळू सगळ्या शिकाखाई आपल्याला कुटून घ्यायच्या आहे. त्यानंतर चाळणीने सगळ्या बिया आपल्याला बाजूला काढून घ्यायच्या शिकाखाईमधल्या. या बिया काढल्याच्या नंतर हे बघा, अशा पद्धतीत बिया निघतात. ह्या बिया काढल्यानंतर आपल्याला थोडं थोडं करून रिठा, त्यानंतर संत्र्याचे छिलके हे सुद्धा आपल्याला अशा कुटून घ्यायचे आहे. जास्ती आपल्याला कुटायचे नाही, थोडेसे दरादर कुटायचे आहे. त्यानंतर हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. हे काढल्याच्या नंतर त्याचे 2-3 वेळा आपल्याला असं बारीक मिक्सरमध्ये करून घ्यायचं आहे. हळूहळू करून अशी पावडर तयार होते. तर ही पावडर काढून घ्यायची एका प्लेट्समध्ये किंवा ताटामध्ये. त्यानंतर आपल्याला शिकाखाईची सुद्धा अशीच पावडर तयार करायची आहे. तर बघू शकता, शिकाखाईची सुद्धा आपण अशीच पावडर तयार केली आहे. हे सगळं मिश्रण एका साईडमध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. सगळं एकत्र झाल्यानंतर एका चाळणीने बारीक चाळून घ्यायचं आहे, ज्याने आतला वरचा कचरा जो आहे तो बाहेर निघून जाईल आणि अशी पावडर तयार होईल. मग ती पावडर आपल्याला एका डब्यामध्ये भरून घ्यायची आहे, पॅक पण डब्यामध्ये भरायची आहे. तर आपल्याला ह्याचा वापर कसा करायचा, तर चला तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात आधी आपल्याला पातेल्यामध्ये एक ग्लासभर पाणी टाकून घ्यायचं आहे व पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्याच्या नंतर एक चमचाभर आपल्याला पावडर त्या पाण्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर पाण्यामध्ये पावडर टाकल्यानंतर छान उकळू द्यायचे.
1-2 मिनटं उकळल्याच्या नंतर ते पाणी गार होऊ द्यायचं. गार झाल्यानंतर केस धुवायच्या 15-20 मिनटं अगोदर आपल्याला हे सगळं पाणी आपल्या केसांना लावून घ्यायचं आहे. सगळ्या केसांना मसाज करून घ्यायचं आहे ह्या पाण्याने. तर ह्या पाण्याने केसांना मसाज झाल्याच्या नंतर 15-20 मिनटानंतर आपल्याला हे केस छान धुवून घ्यायचे आहे. स्वच्छ 3-4 पाण्याने केस धुवून घ्यायचे. तर केस धुतल्याच्या नंतर तुमच्या केसांना खूप छान शाईन येते, चमक येते व डॅन्ड्रफ झालेला असेल, फार गळती लागली असेल तर हे सगळं दूर होतं. ह्या पावडरचे हे छान फायदे आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याने तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला भेटेल. आणि कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? तुम्हाला जर ही पावडर आवडली असेल तर तुम्हीसुद्धा करून बघा. ह्याचे फायदे खूपच छान आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. एकदा ट्राय करून बघा. तोपर्यंत नमस्कार.